तरी आजपासून या इमारतीमध्ये कोणीही प्रवेश करण्याचा नाही किंवा त्या ठिकाणी कोणतेही कार्य करण्याचं नाही. त्याचं सील तोडून त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचे कार्य किंवा वास्तव्य करता येणार नाही.
गाव मौजे हडपसर येथील सातवनगरमधील जमीन वाटप आणि विकसनाच्या पार्श्वभूमीवर सुरू असलेल्या दीर्घकाळ चाललेल्या कायदेशीर लढाईला निर्णायक वळण मिळालंय. सर्वे नंबर सहासष्ट आणि सदुसष्ट मधील एकत्रितपणे सुमारे तीन पॉईंट पाच हेक्टर क्षेत्रावर आधारित या मालमत्तेचा वाद तब्बल चौदा वर्षापासून चालू आहे. या पार्श्वभूमीवर Pune दिवाणी न्यायालयाने एलिना प्रीमियम इमारत क्रमांक ई ही संपूर्ण इमारत कोर्ट रिसिव्हरच्या ताब्यात देण्याचे आदेश दिलेत. एकवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी उच्च न्यायालयानेही या प्रकरणातील अपील फेटाळले. त्यानंतर बावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी पोलीस बंदोबस्तात इमारतीस अधिकृतपणे सीलबंद करण्यात आलं.
ॲडव्होकेट अभिजित झिरपे आज आपल्यासमोर हडपसर सातवनगर येथील सर्वे नंबर सहासष्टचा तीनचा बाराचा एक या मिळकतीमधील प्लॉट क्रमांक पाच या पाच नंबरच्या प्लॉटवर उभारण्यात येणाऱ्या एलिना प्रीमियम ही इमारत मेहरबान दिवाणी न्यायाधीश तथा लघुवाद न्यायाधीश Pune यांच्याकडे प्रलंबित असणाऱ्या फायनल डिक्री अर्ज क्रमांक तीन ऑब्लिक दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने ही संपूर्ण इमारत सील करण्यात येत आहे. तरी आजपासून या इमारतीमध्ये कोणीही प्रवेश करण्याचा नाही किंवा त्या ठिकाणी कोणतेही कार्य करण्याचं नाही.
कैलासवासी लक्ष्मण गेणूजी सातव यांच्या नावे असलेल्या आणि त्यानंतर पाच मुलांमध्ये पांडुरंग, विठ्ठल, अर्जुन, सतीश आणि कैलास या मुलांचा समावेश आहे. मालमत्तेतून कैलास लक्ष्मण सातव यांना त्यांचा वाटा न मिळाल्याचा आरोप आहे. त्यांच्या अन्य चार बंधूंनी त्यांच्या हिश्श्याचा विचार न करता संपूर्ण मिळकत विकसनासाठी मे ड्रीम्स इस्टेट या भागीदारी संस्थेला दिली होती. गिरीश मधुकर राटे आणि रमेश घिसुलाल मेहता यांनी विकसनासाठी घेतली होती. या मिळकतमधील प्लॉट क्रमांक पाच एलिना प्रीमियम इमारत ई या मिळकतीचे मे Bala Sai properties L L P limited liability तर्फे भागीदार बबिता शेखर बिनावत आणि निलेश शेखर बिनावत यांना विकासाचे हक्क आणि अधिकार लिहून दिले होते. त्याविरोधात कैलास सातव यांनी दोन हजार अकरामध्ये स्पेशल दिवाणी मुकदमा दाखल केला होता, जो दोन हजार सतरामध्ये त्यांच्या बाजूने मंजूर झाला. न्यायालयाने त्यांच्या एक ऑब्लिक सात हिश्श्याच्या मिळकतीवर कोणतीही तृतीय हक्क स्थापना किंवा बांधकाम होऊ नये असा निरंतर मनाई आदेश दिला होता.
जर का मेहरबान न्यायालयाने ती इमारत संपूर्ण कोर्ट रिसिव्हर यांच्या आधिपत्याखाली सील केली गेली असेल तर अशा परिस्थितीमध्ये त्याचं सील तोडून त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचे कार्य किंवा वास्तव्य करता येणार नाही. केले गेल्यास तर त्या व्यक्तीवर भारतीय दंडसंहितेच्या कायद्याच्या तरतुदीनुसार योग्य ती कायदेशीर कार्यवाही केली जाते.
न्यायालयाचे आदेश आणि उल्लंघन. न्यायालयाच्या स्पष्ट आदेशानंतरही संबंधितांनी एलिना प्रीमियम या इमारतीवर बांधकाम सुरू ठेवले. परिणामी फायनल डिक्री अर्ज तीन दोन हजार पंचवीस दाखल करून कोर्ट रिसिव्हर नियुक्तीची मागणी केली गेली. नऊ मे दोन हजार पंचवीस रोजी कोर्ट रिसिव्हरने इमारतीचा ताबा घेण्याचे आदेश पारित केले, परंतु त्याच्या अंमलबजावणीला विरोध करण्यात आला. अखेर उच्च न्यायालयात दाखल करण्यात आलेल्या रिट पिटिशनमध्ये स्थगिती न दिल्यामुळे दिनांक सव्वीस जून दोन हजार पंचवीस रोजी पुन्हा आदेश जारी केला, ज्यात कोर्ट रिसिव्हरने पोलीस संरक्षणात इमारत सीलबंद करावी असे स्पष्ट सांगितले होते. दिनांक बावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी court receiver S G More madam यांच्या नेतृत्वाखाली एलिना प्रीमियम इमारत क्रमांक ई अधिकृतपणे सीलबंद करण्यात आली. यावेळी कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून काळेपडळ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मानसिंग पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस बंदोबस्त अत्यंत कडक ठेवण्यात आला होता. कैलास सातव यांच्यातर्फे वकील अभिजित राजेंद्र झिरपे यांनी संपूर्ण कायदेशीर लढ्याचं प्रतिनिधित्व करीत हक्काच्या जागेच्या संरक्षणासाठी न्यायालयात यशस्वी लढा दिलाय.
यापूर्वी आपण एकोणीस मेला ही इमारत सील करण्याकरता आलो असता त्यावेळेस या इमारतीच्या संदर्भात अनेक व्यक्तींनी हक्क व अधिकार प्रस्थापित केले व त्यांनी सांगितले की सीलचा कार्यक्रम होऊन देणार नाही. अशा परिस्थितीमध्ये मेहरबान न्यायालयास विनंती केल्यानंतर मेहरबान न्यायालयाने कोर्ट रिसिव्हर यांना पोलीस संरक्षण देऊन आज रोजी ही संपूर्ण इमारत पोलीस संरक्षणाखाली सील केली गेली आहे.
हर्निया, मूळव्याध, पित्ताचे विकार, पित्ताशयाचे खडे, हयाटस हर्निया या प्रकारच्या आजाराने त्रस्त असाल आणि दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया करून घ्यायची असेल तर हडपसरच्या सुप्रसिद्ध डॉक्टर म्हस्के हॉस्पिटलमध्ये त्वरित संपर्क साधा आणि विश्वासार्ह उपचार अनुभवा.